त्याचप्रमाणे आपल्याला लाभलेले दुसरे व्याख्यानकर्ते पाहुणे तेटली गावचे सुपुत्र, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्म झालेले, के एस के सोशल नेटवर्क चॅनलचे संपादक, सामाजिक, राजकीय आणि क्रीडा क्षेत्रात नावाजलेले, शून्यातून काम करत असताना नोकरी करत हळूहळू प्रिंटिंग क्षेत्रात मटेरियल सप्लाय स्वतःचा व्यवसाय उभे करणारे, समाजात विविध क्षेत्रातील संस्थांसोबत कार्यरत असणारे, शिवकार्याची आवड तसेच धार्मिक कार्यात अग्रेसर असणारे सन्माननीय श्री राम शिंदे पत्रकार यांचे एकोपा आणि उन्नती या विषयावर व्याख्यान होत आहे. सन्माननीय राम शिंदे यांस मी विनंती करते की आपण आपल्या व्याख्यानमालेला सुरुवात करावी.
हॅलो. छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, या गावचं ग्रामदैवत केदारेश्वर महाराज आणि ज्या देवीचा वार्षिक उत्सव गेली एक्केचाळीस वर्ष या अहिर गावामध्ये संपन्न होतोय, ज्या सर्जे बाबतीच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माता भगिनी, तरुण वर्ग आणि सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा उपा ज्या आईचा या ठिकाणी संपन्न होतो, त्या आई जोगेश्वरी मातेच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज या ठिकाणी मला व्याख्यानमालेसाठी ज्यांनी संधी दिली आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी मला या ठिकाणी सांगितलं की साहेब तुम्ही समाजातल्या प्रत्येक विषयावरती खूप चांगल्या अशा प्रकारचं लिखाण करता आणि लिखाण करत असताना तुमचे लेख वाचल्यानंतर असं वाटलं की तुम्ही सुद्धा काहीतरी चांगलं प्रबोधन करू शकता. खरं तर मी समाजामध्ये अनेक ठिकाणी भाषण करतो, पण व्याख्यान दादा पहिल्यांदाच करतोय. आणि ज्यांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि या ठिकाणी आवर्जून निमंत्रित केलं ते माझे मार्गदर्शक, ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये समाजामध्ये नेहमी काम करायचा योग येतो, ते सन्मान्य रवींद्र दादा संकपाळ. व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, मगाशी सुनील गुरुजींनी सांगितलं की कुणाचं नाव घेणार नाही कारण राग येतो, पण जे ज्येष्ठ आहेत त्यांचा सन्मान ठेवणं गरजेचं आहे. सन्मान्य धोंडीबा दादा संकपाळ असतील, आमचे प्रकाश दादा असतील, आमचे आदरणीय हिरू सरपंच आहेत आणि बसलेली सर्व तानाजी दादा संकपाळ ही सर्वच मंडळी आहे. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी मला आपण बोलवलं, बोलण्याची संधी दिली. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या गावचे जरी जावई असले तरी सामाजिक क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्यांची मला मोलाची साथ लाभते ते पिंपरी गावचे सुपुत्र माझे सहकारी मित्र विनोदजी जाधव हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि मी आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करतो. वेळ खूप झालेली आहे. खरं तर मला या ठिकाणी एकोपा आणि उन्नती या विषयावरती आपल्यासोबत चर्चा करायचे, व्याख्यान म्हणू शकत नाही, कारण आपल्याला चर्चा करायचे जे काही माझ्या तोकड्या बुद्धीने आपल्या समोर मला मांडता येईल तो मांडण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ज्या ज्या वेळी आपण सर्व एकत्र असतो आणि ज्या ज्या वेळी आपली पाची बोटं एकत्र असतात त्यावेळी आपल्याला कुठलंही काम अशक्य नसतं आणि त्या प्रत्येक कामामध्ये आपण नेहमी यशस्वी होत असतो. आणि आपल्याला त्याच्यासाठी मी सांगतो की एकीचं बळ ही म्हण आपल्याला प्रत्येकाला माहिती असेल, ही गोष्ट सुद्धा आपल्याला प्रत्येकाला माहिती असेल. आपलं घर असेल, आपल्या घरामधले भाऊ असतील, आपण जर एकत्र असू तर खऱ्या अर्थानं आपण आपल्या घराचं या ठिकाणी उन्नती करू शकतो, ज्याप्रमाणे आपली भावकी असेल. मला अहिर गावाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतंय की खरं तर आपला एकशे पाच गावचा समाज आणि आपला एकशे पाच गावच्या समाजामध्ये अहिर गाव हा मला वाटतं मोठा भरण्याचा गाव आहे. म्हणजे एकशे पाच गावामध्ये अहिरचा नंबर एक लागतो. लोकसंख्येच्या बाबतीमध्ये असेल किंवा मग गावातले जो घरं आहेत, आणि मला वाटतं चार भावक्यांचा असा मोठा गाव अहिर आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जरी भावक्या चार असला ना तरी भाव हा एकच असतो. आपल्या सगळ्यांचं रक्त एक आहे. पूर्वीच्या वाडवडिलांनी आज आपला आपल्या सुद्धा जरी घराचा आपण विचार केला, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये दोन मुलं तीन मुलं आपल्या पोटी जन्माला येतात त्यावेळेस आपण प्रत्येकाला एक एक जबाबदारी देत असतो, कारण पुन्हा एकावरती बोज नको आहे. आणि म्हणून पूर्वीच्या वाडवडिलांच्या लोकांनी तीच पद्धत केली आणि तीच पद्धत करत असताना आपल्या चार भावांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या आणि त्या चार भावांच्या चार भावक्या निर्माण झाल्या. आज तरी त्या चार भावक्या असल्या तरी भाव म्हणून आपण एक आहोत. आणि अहिर गावाची प्रगती आपण पाहता, मगाशी या ठिकाणी सांगितलं की या गावच्या कन्या स्वर्गीय गंगूबाई शिंदे, खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गंगूबाई शिंदे यांच्या पोटी जे रत्न जन्माला आलं आणि ते रत्न नुसतं जन्माला नाही आलं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्या रत्नानं आपल्या कोयना विभागाचं नाव काढलं. आणि खऱ्या अर्थानं अहिरचं गाव तर प्रत्येक वेळी त्यांच्या तोंडामध्ये असतं, कारण जरी ते सुपुत्र जरी गावचे असले तरी त्यांचा जन्म या अहिर गावामध्ये झालेला आहे आणि त्याच्यामुळं आपल्या गावावरती त्यांचं नितांत अशा प्रकारचं प्रेम आहे.
आणि म्हणून या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतंय की ज्यावेळेस आपल्यामध्ये एकोपा राहील आणि ज्यावेळेस आपण एकत्र येऊ त्यावेळी आपल्याला कुठलीही गोष्ट अशक्य नाहीये. आणि म्हणून एकीतून आपल्याला उन्नती साधायची आहे. मी प्रत्येक वेळी या ठिकाणी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की एकोपा आपण कसा जपला पाहिजे, कारण ज्यावेळेस आपण सर्व एकत्र येऊ आणि एकत्र आल्यानंतर आपल्याला अनेक गोष्टी साध्य करता येतील. आपल्याला सर्वप्रथम जर आपल्याला एकत्र यायचं असेल तर आपल्याला संगत चांगल्याची करावी लागेल. आणि ज्यावेळेस आपण चांगल्याची संगत करू ना त्यावेळेस आपल्याला नेहमी चांगलंच पाहायला मिळतं, चांगलं ऐकायला मिळतं आणि चांगलं आपल्याला त्याच्यातून मार्गदर्शन सुद्धा मिळतं. चांगल्याचं उदाहरण द्यायचं झालं तर चौदा चौकड्याचा, ज्याला चौदा चौकड्याचं आयुष्य होतं तो रावण. चौदा चौकड्याचं आयुष्य असणारा रावण होता, परंतु रावणाने संगत चुकीची केली आणि सोन्याची लंका सुद्धा शेवटी रावणाच्या हातामध्ये राहिली नाही. परंतु रावणाचा भाऊ बिभीषण, त्याने रामाची संगत केली आणि मग संपूर्ण लंका, सोन्याची लंका रावणाने रामाने बिभीषणाची जी सोन्याची लंका होती ना रावणाची, ती बिभीषणाला दिली. त्याच्यामुळं आपण संगत कोणाची करतो, आपल्या संगतीवरती देखील बऱ्याच गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी कराव्याशा वाटतात. आणि त्याच्यामुळं आहे. खरं तर अहिर हा खूप मोठा गाव आहे. अहिर गावामध्ये ज्याप्रमाणे जी मान्यवर या गावामध्ये घडली, खूप मौल्यवान रत्न या अहिर गावामध्ये घडलेले आहेत, ज्याने हा गाव चालवत असताना हा गाव एकसंघ कसा राहील, या गावामध्ये गुन्ह्या गोविंदानं सगळे कसे वावरतील आणि आपल्या गावाची उन्नती कशी करता येईल. मी आवर्जून त्या लोकांची नावं घेईन. स्वर्गीय चिमाजीआप्पा पाटील असतील, हरिबाबा संकपाळ असतील, सावळा येसू संकपाळ असतील, अशा अनेक मंडळी या आपल्या गावातून समाजकारण करत असताना आपल्या समाजातून आपल्याला गावाचं नावलौकिक त्यांनी आपला एकशे पाच गाव समाजामध्ये करून दिला. आणि मग त्यांचा आदर्श कुठेतरी आपण सर्वांनी घेतला पाहिजे आणि त्या आदर्शातून आपला गाव कसा पुढे जाईल, आपल्या गावाची कशी प्रगती होईल याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण संतांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. जर आपण एकमेकाला सहकार्य केलं, आपण जर एकमेकासोबत ताट मानेने उभे राहिलो, एकमेकासोबत जर आपण हातात हात घातला तर खऱ्या अर्थानं आपली प्रगती कोणच रोखू शकणार नाही. आणि ते काम आपण सर्वांनी एकमतानं एक जीवानं या ठिकाणी केलं पाहिजे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं. आणि माझी प्रामाणिक या ठिकाणी अहिर गावच्या सर्व तरुण मुलांना विनंती राहील. या खरं तर आपल्या भावकीचं नाव सर्जे भावके आहे. आपल्या नावातच एवढा दम आहे की सर्जे भावके म्हणल्यानंतर नाव घेतानाच आपलं ऊर भरून येतं. आणि मग एवढा वाडवडिलांनी आपल्याला एवढी देण दिलेली असताना त्याचं कुठेतरी आपल्याला सोनं करण्याचं भाग्य लाभलेलं आहे. आई जोगेश्वरी मातेचा आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहे. आई ग्रामदैवत केदारनाथाचा आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहे. आणि आपण सर्वांनी त्या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे आणि एकीतून आपल्याला उन्नती कशी करता येईल, एकीतून आपल्याला प्रगती कशी साधता येईल या ठिकाणी आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आज जर आपण अहिर गावाचा विचार केला तर अहिर गावाचं येणारं भविष्य, येणारं फ्युचर खूप चांगलं आहे. कारण आज अहिर गावाचा आपण पाहतोय की अहिरमध्ये एवढा मोठा फ्रूट आज कोटी रुपयाचा निधी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी टाकला. आणि मग हा ज्यावेळेस आपल्या गावाचा विकास होतो ना त्यावेळेस येणाऱ्या दिवसामध्ये या गावाचं सोनं होणार आहे. आणि मग ज्या वाडवडिलांनी आपल्याला अनेक गोष्टी या ठिकाणी दिल्या, आज मला वाटतंय बऱ्याचशाच ठिकाणी आपण आपल्या भागाचा जर विचार केला तर बऱ्याच ठिकाणी लोक जमिनी विकायला लागले आणि बऱ्याच ठिकाणी लोक जमिनी विकत असताना आपल्या हक्काच्या जमिनी दुसऱ्याच्या घशामध्ये आपण घालतोय आणि दुसऱ्याच्या घशामध्ये घालत असता या ठिकाणी परप्रांतीय लोक येत आहेत आणि आपल्या मुलांना आपलं गाव सोडून तीनशे किलोमीटरवरती जाऊन त्या ठिकाणी व्यवसाय नोकरी करावी लागते. बरं, आपण जमिनी काय विकतोय तर मुंबईसारख्या शहरामध्ये आपल्याला पंधरा वीस लाखाचा फ्लॅट घ्यायचा आहे म्हणून जमीन विकतोय. पण ज्यावेळी आज या येणाऱ्या काही काळामध्ये ज्यावेळेस अहिर गावाचे दिवस एवढे चांगले येणार आहेत ना, त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी या जमिनी विकलेल्या आहेत त्या सर्व लोकांना खऱ्या अर्थानं या गोष्टीची किंमत कळणार आहे. वाडवडिलांनी ही तुमच्यासाठी साठवून ठेवलेली देण आहे आणि ती तुम्ही सांभाळली पाहिजे. कारण जर ती तुम्ही सांभाळली ना, या ठिकाणी मी आवर्जून सांगेन की या ठिकाणी लोकसंख्या वाढते, जमीन वाढते का? एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे दहा भाव होत आहेत, परंतु जमीन तेवढीच आहे. आणि मग असणारी जमीन जर आपण इतर लोकांना विकली ना तर खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुलाबाळांना सुद्धा या ठिकाणी पाय ठेवायची मुभा राहणार नाही, अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी बनेल. आणि म्हणून आपण सर्वांनी या विषयाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मी आवर्जून या ठिकाणी सांगेन की प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रामध्ये जरूर प्रगती करा. कारण मी या ठिकाणी नक्कीच सांगेन की मैदानामध्ये खेळत असताना जर मी आदरणीय रविदादांना सांगितलं की मैदानामध्ये जाऊन शेवटच्या चेंडूवरती तुम्ही षटकार मारा आणि तुमच्या संघाला विजय मिळवून द्या, तर ते काम तुम्हाला जमणार नाही, ते काम तुमचा शंकरच करू शकतो. कारण शंकरला मैदानाच्या खेळाची माहिती आहे. तसं ज्या व्यक्तीला ज्या क्षेत्राची आवड आहे, ज्या व्यक्तीला ज्या क्षेत्राचा आपल्याला अनुभव आहे, त्या क्षेत्रामध्ये त्या व्यक्तीनं आपलं काम करावं, आपलं योगदान करावं आणि आपल्या गावाचं, आपल्या भावाचं, आपल्या कुळाचं, आपल्या घराचं नाव कसं उज्ज्वल होईल याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे, असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतंय. खरं तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपला समाज खूप मोठा आहे आणि समाजाची ताकद देखील खूप मोठी आहे. आपण अनेक क्षेत्रामध्ये जातो, आपण अनेक क्षेत्रामध्ये प्रयत्न करतो, परंतु अनेक क्षेत्रामध्ये प्रयत्न करत असणारा समाजाशी आपले नाव जोडून ठेवणं फार गरजेचं आहे.
कारण जर तुम्ही समाजासोबत एकरूप राहाल, जर तुम्ही आपल्या भावकीसोबत एकरूप राहाल, जर तुम्ही आपल्या घरासोबत एकरूप राहाल तर खऱ्या अर्थानं तुमची प्रगती कोणी रोखू शकणार नाही. कारण अनेक वेळा आपल्याला ह्या गोष्टी पाहायला मिळतात की एका घरामध्ये तीन भाव असल्यानंतर एका भावाची प्रगती चांगली होते, परंतु दोन भाव तसेच राहतात. मग ज्याची प्रगती झाली त्यांना दुसऱ्या दोन भावाकडे बघायचं नाही का? तर त्यांना त्या दुसऱ्या दोन भावांना सुद्धा साथ दिली पाहिजे. कारण आपलं घर एक आहे, आपण एका आईच्या पोटी जन्म घेतलेला आहे आणि जर एका आईच्या पोटी आपण जन्म घेतलेला आहे तर आपल्या पाठीवरती आपल्या आईच्या आपल्यासोबत आलेल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे की आपल्या रक्ताच्या नात्यांना एकत्र करून जो जो अडचणीत आहे त्याला आपण सहकार्य केलं पाहिजे, त्याला आपण मोठं केलं पाहिजे, त्याला आपण पुढे आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि ते काम आपण आपल्या एकोप्यातूनच करू शकतो. जर आपल्यामध्ये एकीची भावना असेल, आपल्यामध्ये परोपकाराची भावना असेल तर आपण खऱ्या अर्थानं या गोष्टी नक्कीच एकत्र आणून एकत्र करण्याचा प्रयत्न करू शकतो. कारण अहिरगाव हे फार वेगळ्या स्थितीचं गाव आहे, वेगळी परिस्थिती आहे, खूप मोठं गाव आहे आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे आणि ह्या सगळ्या एकीतूनच आपल्याला करता येतील असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि नक्कीच एक चांगल्या अशा प्रकारची सुरुवात आपण समस्त सर्जे भावकींनी केलेली आहे. कारण आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की त्यावेळेस आपल्या ज्या भावक्या असतात त्या भावकींमध्ये आज जरी समजा तुमच्या एखाद्या कुठल्याही भावकीमध्ये कुठल्याही घरामध्ये कोणताही प्रसंग आला ना तर तिथे तुमचे लाखो मित्र येतील, तुमचे जोडलेली सगळी नाती गोती येतील, किंबहुना तुमचा गाव देखील त्या ठिकाणी उभा राहील. परंतु सगळी लोक उभी राहिलीत ना तर आलेली सगळी लोक विचारतात की तुमची भावकी कुठे आहे. आणि जोपर्यंत भावकी येत नाही ना तोपर्यंत तुमच्या कुठल्याही सुखदुःखाच्या कामामध्ये इतर लोक सहकार्य करत नाहीत. आणि म्हणून आपल्याला ही जी वाडवडिलांनी जी काही परंपरा घालून दिलेली आहे ती परंपरा जोपासण्याचं काम आपण सर्व तरुण मुलांनी, वयोवृद्ध सगळी माणसं आहेत, आपण जी सर्व या ठिकाणी जारखान मंडळी बसलेले त्यांनी आपल्या येणाऱ्या पिढीला या सगळ्या गोष्टीचा इतिहास सांगितला पाहिजे. आणि हा इतिहास सांगत असताना आपल्या सर्व मुलांना कसं एकत्र करता येईल, आपल्या गावाबद्दल चांगले विचार त्यांच्या मनामध्ये कसे देता येईल, ह्या सगळ्या गोष्टीकडं आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतंय. कारण मी अनेकदा या ठिकाणी सांगतो की आपल्याला प्रत्येकाला घडवण्यासाठी आपल्या आईवडिलांनी खूप कष्ट केलेले आहेत. आपल्याला प्रत्येकाला मोठं करण्यासाठी आपल्या आईवडिलांनी खूप अशा प्रकारचे प्रयत्न केलेले आहेत. आणि मग त्या आईवडिलांचे कष्ट, त्या आईवडिलांचे जर प्रयत्न आपण मनामध्ये ठेवणार नसू, आपल्या जर मनामध्ये आपल्या डोक्यामध्ये आईवडिलांचे कष्ट राहणार नसतील आणि जर आपण या हल्लीच्या बदलत्या युगाच्या दृष्टिकोनातून आपण या सोशल मीडियाच्या माध्यमातून जर आपण आईवडिलांकडे दुर्लक्ष करणार आहोत, त्यांच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करणार आहोत, काय इच्छा आहे त्या आईवडिलांची तुमच्याकडे?
ज्या आईवडिलांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, ज्या आई वडिलांनी तुम्हाला हाताचा पाळणा केलं आणि तुम्हाला माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, माझा मुलगा कुठेतरी शिकला पाहिजे, माझ्या मुलग्याची प्रगती झाली पाहिजे, त्या दृष्टिकोनातनं ज्या आईवडिलांनी रक्ताचं पाणी केलं, रात्रंदिवस उन्हामध्ये मेहनत केली आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला उभे करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला ना, आज शिक्षित पिढीचा जर आपण विचार केला तर आई वडिलांकडे त्या मुलांचं लक्ष नाहीये. आई वडिलांचे फोटो स्टेटसला ठेवल्यानंतर त्यांना सुख वाटतं, परंतु आई वडिलांचे फोटो स्टेटसला ठेवण्यापेक्षा आई वडिलांचे विचार आपल्या आचरणात आणा. आपल्या घराने, आपल्या आई वडिलांनी आपल्या घरासाठी काय केलं ते आणा. आपली वाडवडिलांची परंपरा काय आहे ना ते जपण्याचं खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. कारण असं म्हणतात की जर घर फिरलं ना की घराचे वासे सुद्धा फिरतात. आणि मग आपणच जेव्हा चुकीच्या मार्गाला जातो ना त्यावेळी खऱ्या अर्थानं कुठेतरी आपल्यामध्ये ज्याला आपण उतरती कळा बोलतो ना ती मग आपल्या कुटुंबामध्ये चालू होते आणि मग आपण स्वतः स्वतःला दोष देत बसतो. कारण त्याचं असंच आहे की आपल्यामध्ये एक म्हण आहे की श्रीमंती आली तर मातू नको आणि गरिबी आली तर लाजू नको. गरिबी आली तरी चालेल, पण गरिबी आली तरी आपल्या परिस्थितीशी एकरूप राहायला माणसानं शिकलं पाहिजे. कारण सद्गुरू बाबाजी सांगतात की कैसी भी हो परिस्थिती, एक से रहे मनस्थिती. परिस्थिती कशीही असू द्या, पण आपली जी मनस्थिती आहे ना ती एका सोबत जोडलेली पाहिजे, एका सोबत असली पाहिजे, तरच आपण त्या येणाऱ्या संकटावरती मात करू शकतो आणि त्याच्यातून पुढे जाऊ शकतो. या ठिकाणी मी एक छोटंसं उदाहरण देईन की सद्गुरू बाबाजी नेहमी सांगतात की औषध ना होई गुणकारी, औषध ना होई गुणकारी, जर पथ्या पाळले नसे, बोले मुखाने करीन कराने, कार्य सिद्धीला जात नसे. खूप सुंदर अर्थ आहे या ओवीचा की आपल्याला जर एखादा आजार झाला तर आपण डॉक्टरकडे जातो, स्पेशालिस्टकडे जातो, आपला असणारा आजार त्याच्या समोर शेअर करतो, सांगतो आणि मग तो डॉक्टर आपल्याला त्या आजारावरती औषध देत असतो. पण ते औषध जरी आपल्याला दिलं पण त्या डॉक्टरांनी सांगितलेली जर पथ्य आपण पाळली नाहीत ना तर ते औषध त्या आजारावरती काहीही काम करत नाही. म्हणून कोणत्याही डॉक्टराकडे जर तुम्ही गेलात तर दिलेलं औषध खाण्यासोबत सांगितलेली पथ्य सुद्धा तुम्हाला पाळणं गरजेचं आहे. जर तुम्ही ती पथ्य पाळाल तरच तुम्ही खऱ्या अर्थानं त्या औषधाचा पुरेपूर फायदा घ्याल आणि तुमच्या आजारावरती मात करू शकाल. किंवा मग दुसरं उदाहरण आहे की बोले मुखाने करीन कराने. जर तुम्ही एखादी गोष्ट, आज मी या ठिकाणी बोलतोय, मी कोण फार मोठा वक्ता नाहीये, पण मी एक सांगण्याचा प्रयत्न करतोय, जो काय माझ्याकडे छोटासा अनुभव आहे त्या अनुभवातून आणि जे तुमच्या समाज बांधवाकडून मायबाबांकडून जो शिकलेला आहे तेच आपल्या समोर सांगतोय की एखादी गोष्ट आपल्याला कानाला ऐकण्यापुरती खूप चांगली वाटते, पण प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस तिला आपल्या आचरणात उतरवायची असते ना त्यावेळेस ते आपल्याला भारी जाते. म्हणून बोले मुखाने करीन कराने, आपण जे पण काय बोलतोय ते फक्त तोंडाने बोलतोय, पण जर प्रत्यक्षात जर ते आपण केलं नाही, आपण त्याच्यासाठी आपले हात चालवले नाही, तर ते कार्य कधीही सिद्धीला जाणार नाही. आणि त्याच्यामुळं आपण जे बोलतोय, जे विचार करतोय, तेच विचार आपल्या आचरणात आले पाहिजे, आपल्या संसारात रुजले पाहिजे, आपल्या मुलाबाळांमध्ये त्या विचाराचं सगळ्यांचं मंथन झालं पाहिजे. आणि मग खऱ्या अर्थानं तुमच्या संसाराची प्रगती पहा, तुमच्या संसाराची उन्नती पहा. आई जोगेश्वरीच्या कृपेनं सर्वांचं मला वाटतं खूप चांगलं चाललेलं आहे. सगळीच या ठिकाणी ज्येष्ठ वरिष्ठ मंडळी आहे. खरं तर मला आवर्जून या ठिकाणी सांगायला आनंद होईल की माझ्या दोन बहिणी या गावामध्ये आहेत. एक अंतो अहिरेंच्या घरामध्ये, म्हणजे ज्यांचे चिरंजीव या ठिकाणी आहेत आदरणीय धोंडीबादादा संकपाळ, त्यांच्या लहान भावांची जी ती सुद्धा माझी मोठी बहीण आहे. आणि गंगाराम लक्ष्मण संकपाळ त्यांच्या घरामध्ये जी आहे ती सुद्धा माझी लास्ट नंबरची बहीण आहे. आणि मग असा सगळा सोयीर संबंधाचा गाव आहे आणि या गावामध्ये आपल्याकडून मला या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी मनाच्या अंतःकरणापासून आपल्या समस्त सर्जे भावकीचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की या ठिकाणी मला आपण बोलवलं आणि बोलण्याची मला संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मी जे काही वेडेवाकडे शब्द आपल्या समोर या ठिकाणी बोललो, जे चांगलं असेल ते नक्कीच तुम्ही आपल्या मनामध्ये घ्या, आत्मसात करा, आपल्या कुटुंबामध्ये ते रुजवा आणि खऱ्या अर्थानं त्याच्यातून तुम्ही आपली प्रगती करा, आपली उन्नती करा. आणि मी पुन्हा पुन्हा या ठिकाणी आपल्याला विनंती करेन की एकोपा, मी जो विषय या ठिकाणी घेऊन बोललो, एकोपा हा खूप महत्वाचा आहे. जर आपल्यामध्ये एकी असेल तर एकीमुळे सगळ्या गोष्टी आपल्याला शक्य होतील. अन्यथा जर आपण प्रत्येकाला, म्हणजे आपण जसं आपल्यामध्ये एक म्हण आहे, एक गाव बारा पाटील, जर आपण प्रत्येकाला स्वतःला शहाणं समजायला लागलो ना तर कदाचित आपल्यामध्ये एवढी मोठी एकी आहे ना ती सुद्धा कधीतरी दिसणार नाही. आणि म्हणून कधीतरी आपल्याला लहान बापाचं व्हायला लागलं तर व्हा, पण त्याच्यामुळे जर आपल्या भावकीमध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या भावामध्ये जर एखादी गोष्ट चांगली होत असेल तर आपल्याला दोन पावलं मागे यावं लागलं ना तरी सुद्धा ते आनंदाने स्वीकारा, कारण त्याच्यामध्ये तुमचं, तुमच्या घराचं, तुमच्या भावकीचं आणि तुमच्या गावाचं भलं होणार आहे. या गोष्टीचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. आणि हा विचार ज्यावेळेस आपण सर्व तरुण मुलं एकत्र येऊ, आपण सर्व महान म्हातारी जी लोक आहेत ज्यांनी वाडवडिलांची परंपरा सगळी पाहिलेली आहे, ज्यांना जुना इतिहास माहिती आहे, त्या लोकांनी आपल्या मुलांना आपल्या घरामध्ये सांगण्याचं काम केलं पाहिजे, आपल्या मुलाबाळांना तो शिकवला पाहिजे. कारण हल्ली आपल्याला माहिती आहे की असं म्हणतात, जे गाव करू शकतो ते राव करू शकत नाही.
गावापेक्षा सर्वश्रेष्ठ कोण आहे का? देवापेक्षा सर्वश्रेष्ठ कोण आहे का? कोणच नाही. आज जर या अहिर गावामध्ये एखादी गोष्ट घडली ना, तर तुमचा गावाने जो दिलेला निर्णय असेल ना तो सर्वांसाठी मान्य राहील. कारण गाव हा गाव असतो, कारण गावाच्या पुढे कोण नाहीच आहे. देश देव तुमचा कानून सुद्धा गावाच्या पुढे नाहीये. आणि त्याच्यामुळं गावात गाव राहू द्या, भावात भाव राहू द्या, घरात घर राहू द्या, ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण एकत्र ठेवू तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्यामध्ये जे आज आपण गेली एक्केचाळीस वर्ष आई जोगेश्वरी मातेची जी सेवा करतोय, सर्व माता बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत, सर्व मुंबईकर मंडळ या ठिकाणी आलेले आहेत, तेव्हा खऱ्या अर्थानं या गोष्टीचं चीज होईल. जरी आपण आज भावकी म्हणून एकत्र बसलो असलो तरी उद्या हीच ताकद आपल्या गावासाठी सुद्धा आपल्याला लावता आली पाहिजे, आपल्या एखाद्या भावासाठी सुद्धा आपल्याला लावता आली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव आपण प्रत्येकानं आपल्या मनामध्ये ठेवली पाहिजे. कारण या ठिकाणी मी पुन्हा एक छोटंसं उदाहरण देईन की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस हे हिंदवी स्वराज्य उभं केलं ना, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी एकट्याने हे स्वराज्य उभं नाही केलं, तर बाला बलुतेदार अठरा पगड जातीची लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सोबत घेतली. त्याच्यामध्ये महार, चांभार, नावी, शिंपी सगळ्या जातीची लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सोबत घेतली. किंबहुना मुसलमान देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये सामील होते. आणि ह्या सगळ्या लोकांना ज्यावेळेस महाराजांनी एकत्र घेतलं, कारण महाराजांचा शब्द हा अंतिम शब्द होता. महाराजांनी आदेश दिला तर तो पाळला जायचा. मग महाराजांनी गर्व केला का की मी या स्वराज्याचा मालक आहे, हे संपूर्ण स्वराज्य माझ्या इशाऱ्यावरती चालतंय, म्हणजे मी बोलन तसं झालं पाहिजे? तर नाही. कारण महाराजांना महाराजांची दूरदृष्टी खूप मोठी होती. महाराजांना पुढचा पल्ला गाठायचा होता, महाराजांना या हिंदवी स्वराज्याची स्थापना करायची होती. आणि म्हणून महाराजांनी लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना आदर दिला, लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांचं त्या ठिकाणी मानसन्मान केला आणि हे एवढं मोठं स्वराज्य उभं केलं. आणि म्हणून या ठिकाणी आपल्यालाही तेच महाराजांचेच विचार आपल्याला आचरणात आणायचे. जर काही चांगली गोष्ट आपल्याला करायची असेल ना, तर आपल्याला सर्वांना एकत्र घेऊन चाललं पाहिजे, सर्वांचा एकोपा साधला पाहिजे. ज्यावेळेस आपण एकोपा साधू त्यावेळेस आपल्याला उन्नतीपासून, आपल्या प्रगतीपासून कोणीही रोखू शकणार नाही. आणि ही गोष्ट आपण खऱ्या अर्थानं सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आजच्या दिवशी या ठिकाणी आपण संकल्प केला पाहिजे की आज एकेचाळीस वर्षामध्ये हा संकल्प करा की अनेक कुटुंब या ठिकाणी मला वाटतंय सगळे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे असतील, कोण उद्योग क्षेत्रामध्ये असेल, कोण नोकरीमध्ये चांगल्या हुद्द्यावरती असेल. आणि मग ही सर्व मंडळी ज्यावेळेस तुमच्या जोडीला असते, सर्व विचारवंत मंडळी तुमच्या जोडीला असते, त्यावेळेस या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी सगळ्यांना एकत्र घेऊन कसं आपल्याला काम करता येईल. कारण आदरणीय रविदादा, आपण समाजाच्या अनेक ग्रुपवरती आहात आणि समाजाच्या अनेक कामामध्ये आपला हातभार सुद्धा असतो, अनेक विषयावरती आपल्याकडून सुद्धा चांगलं मार्गदर्शन मिळतं. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी होत असताना जो चुकत असेल त्याला सामील करून घ्या, त्याच्या खांद्यावरती हात टाका, त्याला समजावून सांगा, त्याला चांगला मार्ग दाखवा आणि त्याला कसा आपल्यामध्ये आणता येईल, त्याला कसा आपल्यामध्ये बसवता येईल. कारण माणसाला माणूसच सुधरवू शकतो, लक्षात घ्या. का तुम्ही घर सोडून बाहेर गेल्यानंतर तुम्हालाच का घराला टाळा लावत जावं लागतं? कारण माणसाला माणसापासूनच भीती आहे. आणि ह्या गोष्टीचा ज्यावेळेस आपण विचार करू त्यावेळी खऱ्या अर्थानं आपण नक्कीच हे एक्केचाळीस वर्ष जे या ठिकाणी आपण आई जोगेश्वरी मातेचा उत्सव साजरा करतोय तो खऱ्या अर्थानं संपन्न होईल, एवढीच मी या ठिकाणी आई जोगेश्वरी मातेच्या चरणी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करेन. आणि शेवटी एवढंच सांगेन तरुण मुलांना की आपल्या आई वडिलांचा आदर करा, आपल्या वडीलधाऱ्यांचा आदर करा, त्यांचा मान सन्मान ठेवा. त्यांनी जे कष्ट तुमच्यासाठी भोगलेले आहेत ना त्याचा तुम्ही कुठेतरी आपल्या मनामध्ये जिरवा. आपल्या घराची परंपरा जपा, आपल्या भावकीची परंपरा जपा, आपल्या वाडवडिलांची परंपरा जपा, आपल्या गावाची परंपरा जपा आणि खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी एकत्र या. काय त्या आई वडिलांना तुमच्याकडून अपेक्षा आहे की माझ्या मुलानं गावात चांगलं वागावं, माझ्या मुलानं भावकीत चांगलं राहावं, माझ्या मुलाचं नाव समाजामध्ये राहावं, एवढीच अपेक्षा त्या आई वडिलांची आहे. याच्यापेक्षा काय आईने मागितलं का कधी तुमच्याकडे? काहीच नाही मागितलं. आणि मग जर ते सुद्धा आपण त्या आई वडिलांच्या पोटी जन्म घेतल्यानंतर ते सुद्धा जर आपण या ठिकाणी देऊ शकत नसेल तर आपल्यासारखा अभागी कोण आहे का? कोणच नाही. कारण सुनील सरांनी आता विषय घेतला की पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. पुत्र असा जन्माला आला पाहिजे की त्याने आपल्या घराचं, आपल्या कुळाचं, आपल्या भावकीचं, आपल्या गावाचं नाव चारी दिशामध्ये तिन्ही लोकांमध्ये गाजवलं पाहिजे. जसे छत्रपती संभाजीराजे होते. काय कमी होती संभाजीराजांमध्ये? पण धर्मासाठी छत्रपती संभाजीराजे झुंजले. शेवटच्या क्षणापर्यंत तब्बल चाळीस दिवस धर्मासाठी छत्रपती संभाजी राजांनी झुंज दिली. अंगाचं कातडं सोललं, अंगावरती मिठाचे पाणी टाकले, नखं काढली, डोळे काढले आणि एवढं सर्व करत असताना फक्त धर्मासाठी आणि आपल्या या आबासाहेबांच्या निष्ठेसाठी छत्रपती संभाजी राजांनी एवढे हाल सहन केले. असा पुत्र जन्माला आला पाहिजे आणि ते संस्कार आपल्या आईवडिलांनी आपल्या मुलाला दिले पाहिजे. कारण कधी कधी आईवडिलांचे लाड सुद्धा आपल्या मुलांना भारी पडतात. कारण आईला वाटतं की माझा एकुलता एक आहे, मग मी त्याला कसं बोलू? आणि मग त्या दृष्टिकोनातनं प्रत्येक आईवडिलांनी सुद्धा त्या गोष्टी आपल्या मुलाबाळापर्यंत, आपला इतिहास, आपली परंपरा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. कारण मी प्रत्येक गोष्ट दोन दोन तीन तीन वेळा का बोलतोय? कारण ह्या गोष्टीची गरज आहे. कारण एकदा ऐकल्यानंतर माणसाची जात आहे, एकदा सांगितल्यानंतर समजत नाही. तीन तीन चार चार वेळा त्या गोष्टी रिपीट कराव्या लागतात.
आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा आपल्याला एकच विनंती करेन, काही जोगेश्वरीच्या चरणी आजच्या दिवशी समस्त सर्जे भावकीच्या चरणी या ठिकाणी एकच प्रार्थना करेन की आज आपण सर्व समाजामध्ये बसणारी लोक आहात, समाजासोबत राहणारी लोक आहात, समाजासोबत वागणारी लोक आहात आणि म्हणून आपला आदर्श कुठेतरी इतर गावाने घेतला पाहिजे, आपला आदर्श इतर भावकीने घेतला पाहिजे, आपला आदर्श इतर कुटुंबाने घेतला पाहिजे, असं आचरण आपण केलं पाहिजे, एवढीच या ठिकाणी विनंती करेन. आपण या ठिकाणी मला बोलवलं आणि हे छोटस मनोगत व्यक्त करण्याची आपण मला संधी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा समस्त सर्जे भावकींचं, संपूर्ण व्यासपीठाचं, उपस्थित समोर असणाऱ्या माता भगिनींचं, सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद. सन्माननीय राम शिंदे यांचे प्रभावी व्याख्यान ऐकून आम्हा श्रोते मंडळींना एकोपा आणि उन्नतीबद्दल विशेष ज्ञान प्राप्त होईल यात काही शंका नाही. श्री राम शिंदे यांचे सर्जे परिवारातर्फे मनपूर्वक आभार व्यक्त करते. धन्यवाद.